काय हो कुलदीप, तुम्ही आवाज दिला ना मला?
तू मला म्हटलं होतं की मी आलो की तू तुम्हाला माझं गाव दाखवते. मग दाखव ना आता गाव तुझं. चल ना, तुझं गाव पाहून येऊ आपण.
अच्छा, तुम्हाला गाव पाहायचं आहे मग माझं. पण आता तर इतकं काही विशेष नाही आहे, म्हणजे आता खेडेगाव आहे ना, तर मग आता एवढं काय दाखवू मी तुम्हाला? नदी आहे, महादेवाचं मंदिर आहे, विठोबा रुक्माईचं मंदिर आहे, गजानन महाराजांचं मंदिर आहे, बस. आणि शेती आहे, सगळीकडे शेती शेती आहे, बागायती लोकांची घरं आहे जुन्या काळातले. बस एवढंच आहे माझं गाव, याच्या व्यतिरिक्त काही नाही आहे.
अगं हो, माहीत आहे मला, मी पण खेड्यातलाच आहे. फॉरेनला राहतो म्हणून काय झालं, नोकरीसाठी ड्युटी आहे माझी तिथे, पण आहे तर मी खेड्यातलाच. माहीत आहे मला खेड्यागावात काय असते ना काय नाही, तर तेच पाहण्यात मज्जा येते. सर्वीकडे हिरवी हिरवीगार शेती दिसते, छान मस्त. गावातल्या लोकांची बोलीभाषा, त्यांचा स्वभाव, त्यांची आपुलकी, त्यांचं प्रेम, हे सर्व पाहायचं आहे मला. गाड्या, मोटारी, मोठे मोठे इमारती, रोड, पॉश पॉश दुकानं, मॉल, हे सर्व पाहतोच आपण. पण हे जे आपुलकी, माया, प्रेम हे जे आहे, हे नाही पाहायला मिळत आपल्याला मोठ्या मोठ्या सिटींमध्ये आणि विदेशात तर कसंच नाही. म्हणून असं वाटते, चल इथच्या लोकांचं जे प्रेम आहे, जे मला आपुलकीनं जवाई बुवा या बसा, हे जे त्यांची भाषा आहे ना, ते मला खूप आवडते. म्हणून तेच पाहायला जाऊ आपण. चल, आणि मंदिरात पण जाऊ.
अय्या खरंच? <laughs> खरंच कुलदीप, खरंच खूप छान वाटलं मला हे ऐकून. मला खूप छान वाटलं माझ्या मनाला की तुम्हाला इतका इंटरेस्ट आहे गावामध्ये आणि गावातल्या लोकांमध्ये, आणि ते पण विशेष म्हणजे माझ्या माहेरच्या लोकांमध्ये.
मग म्हणजे मी काय काय माणूस नाही आहे का? काय बोलून राहिली तू? अगं खूप इंटरेस्ट आहे मला. चल चल, आता वेळ नको करू आणि चल पटकन गाव दाखव मला तुझं.
का हो ममता, <laughs> बंदा राणी आलीच नाही का अजून? नाही दिवाळीला जायला आमच्या बापाच्या घरी अजून आलीच नाही का हो? सांग बरं. हा ननद गेला का काय? तर पुष्पाबाई चालल्या बाई आता, म्हणजे गेल्या असतील मला वाटते. आज कालच भेटला त्या मला, म्हणे चालली म्हणे वहिनी मी उद्या, माझी भाऊजी काही येत नाही म्हणे लाईनी, चालली जातो म्हणे मी. का किती दिवस राहू म्हणे, पोराला पहिले धाडून दिलं म्हणे, बुवा आलता म्हणे माझ्या घरचा, तर पोराला धाडून दिलं म्हणे. मग शाळा होती म्हणे त्याची, तर आता पोरगाही म्हणे आठवण काढून राहिला म्हणे माई, मी किती दिवस राहू म्हणे वहिनी, मी चालली म्हणे. माय धाकत धाकत येऊन नाही राहिली म्हणे, मी गेली की सगळ्याच येते म्हणते, बाय जा म्हणे तुम्ही. म्हटलं बरं, म्हटलं बाई जा म्हटलं. आता मग काय, आता काय करतो आपण, आता काय बोलतो कोणाच्या घरात नाही. हो बाई, कायची येते होती, पुष्पाबाई गेली की येते ते बरोबर आहे. पुष्पाबाईचं, पुष्पाबाई ऐकतात तिले बरोबर, ज्याच्या घरात त्यालाच माहीत असते बाई. पण का हो? आहे की नाही पद्मा? हा बरोबर आहे की नाही माय? ज्याच्या घरात त्यालाच माहीत असते की नाही?
हो ना, खरंच आहे. माझ्या शांताबाईचा जवळ बी आला म्हणते फॉरेनवरून. तू गेलती का भेटीले? नाही बाई, मी काही गेली नाही. म्हटलं माय बाई फॉरेनवरून आला म्हटलं माय जवळ, तर म्हटलं माय लय स्टँडर्ड होशी, लय पैशावाला आहे ना व. म्हटलं माय आपण कुठं माय सोंगावानी, आपल्याला चांगले कपडे नाही काही नाही म्हटलं. आणि कुठे म्हटलं माय आपली ओळख करून द्या म्हटलं माय एवढ्या स्टँडर्ड पाहुण्या संग. मग मी काही गेले नाही बाई, मला लाजच वाटली. तू गेलती काय? नाही, मी काही गेले नाही अजून, पण जाईन मी. काय का माया संग? हा बाय, अशी ना फॉरेनचा तू आपल्याला काय घेणं देणं आहे? आपल्याला काय आकलून देईन का घराच्या बाहेर? आपली काय लाज वाटते काय? शांताबाई किती चाहते आपल्याला? मग शांताबाई नाही आहे तशी, मला माहिती आहे ना शांताबाई स्वभाव लय चांगला आहे आणि तेजूचा बी चांगला आहे. मग पाहुण्या संग कोणतं काम पडते बा आपल्याला? तेवढ्या पुरतं बोलू. चल, चालतं का आता? अ माय, आता या वक्ताले नाही हो, आता कुठे हो माय भलत्याच टाइम आली.
अगं काय आहे इकडे तेजू, काय आहे इकडे?
अरे कुलदीप, इकडे महादेवाचं मंदिर आहे, तुला मंदिरात जायचं आहे ना, चल.
अच्छा अच्छा, मंदिर आहे का इकडे? चल मग.
अ my, नाव काढलं न हुजूर, पाहू माय तेजून लगे पाहुणा. ऐ हो नाही बाई, पाहुणा मग साजरा आहे हो दिशाली. हा, शांताबाईचा जवळ आहे, किती साजरा आहे हो. नाही बाई, आपल्या तेजू सारखाच दिसते का हो? मस्त जोडा शोभला का हो? सारखे सारखे झाले, लंबे लंबे, बारके बारके, गोरे गोरे. ओय हो बाई, जोडले जोडा आहे बाई. वय बी नाही बाई पाहुण्याचं काही का हो, साजरा आहे बाई. किती कमी वयाचा आहे, लय वयस्कर बी नाही, एवढा शिकला, फॉरेनात नोकरी करते, पण मस्त आहे बाई, मस्त जवळ भेटला बाई शांताबाईले. मला तर वाटलं तर मायनीरा काय एवढा मोठा शिकला आणि एवढा विदेशात आहे तर मग काय लय वशी नाही म्हटलं वयस्कर, पण साजरा आहे बाई. हा, बाई लग्नात पाहायला का बिचारे, त्या अजून आताच पाहून राहिली. जोड्याले जोडा आहे. लग्नात कसं एवढं काही लहनात नाही बाई एवढ्या गर्दीत, पण आता पोस्टर्स पाहिलं ना बाई ना, मस्त आहे खरंच, पैशावाला बी आहे आणि शरीर मस्त आहे. नशीबच काढलं बाई या पोरीनं तर. अरे काकू, झाले काम? हा, नाही व, काम काही झाले काही राहिले. माहिती पाहुणे आहेत. कुठे निघालते माय दोघं जण जोड्यानं? अरे काही नाही काकू, यांना माझं गाव दाखवत होती, आपलं गाव, मंदिर दाखवत होती महादेवाचं. हा आता माय एवढा मोठ्या ह्याच्यात राहता माय तुम्ही फारेनात आणि तुम्हाला गाव पा वाटते का आमचं? साजरा आहे माय बाई, मग काय बापा आमच्या गावात <laughs> तुम्हाला काय बापा नवाई आमच्या गावाची. <laughs> कुलदीप, <laughs> या माझ्या काकू आहेत, या पद्मा काकू आणि त्या ममता काकू.
अच्छा हो का, नमस्कार काकू, नमस्कार.
आता माय, हा, नमस्कार नमस्कार.
काय काकू, कशा आहे तुम्ही? मजेत ना? छान आहे तुमचं गाव, पाहिलं मी अर्ध्याच्या वर गाव पाहिलं आणि मला खूप इंटरेस्ट आहे गावामध्ये. मी पण खेड्यातलाच आहे ना, फॉरेनला नोकरी करतो म्हणून काय झालं, आहे तर मी खेड्यातलाच.
<laughs> हो हो माय बाई, माय बाई साजरा आहे हो माय, पाय हो ममता. हा, तुम्ही खेळातलेच हा. तुमची आई आलती मांग. हा, अन तुमच्या घरी वावर शिवर हे ते सगळं खेळात आहे ना सगळं, आई बाबा हे ते. आता तुम्ही शिकले बापा, आजकालचे पोरं नोकरीसाठी गेले एवढ्या दूर, म्हणून नाही तर काय आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. खेळातलं सगळं समजतं मस्त, तुम्हाला सगळंच माहीत आहे. तिकडे राहता म्हणून काय झालं, आपली संस्कृती नाही विसरले तुम्ही.
आणि विसरणार पण नाही काकू, कधीच नाही विसरणार. आम्ही एवढं शिकलो म्हणून काय झालं? आपली संस्कृती कधीच नाही विसरायची.
बरोबर आहे, खरंच आहे. किती साजरे विचार आहे तर माय, खरंच तेजू <laughs> मस्त स्वभाव आहे बाई जवाई बुवाचा, मस्त. <laughs> हो का काकू?
अरे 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 अरे, आजी आजी, लागलं का तुम्हाला? लागलं का?
नाही बाप्पा, लागलं नाही मला. आजी, कुठे राहता तुम्ही? कुठे राहता आणि काय काय आहे त्या गाठोड्यामध्ये? कुठे चालले बापा? आता पोटासाठी करा लागते बाई धंदा काही व. असेच मी जुने पुराणे कपडे जमा करतो आणि त्याच्या वाकाया शिवून देतो कोणाले लागले तर, लहान लेकराईले याले त्याले लागतातच, मग त्याच्या वाकाया शिवून देतो, ते आहे त्याच्यात.
आजी, पण तुमचं वय आहे का हे काम करायचं असं? तुम्हाला कोणीच नाही आहे का? मुलं वगैरे कोणीच नाही आहे?
हो ना आजी, कशाला एवढं कष्ट करता? हाय बापा, दोन पोरं आहेत मला, पण एक काही वागवत नाही. जो तो आपल्या संसारात खुश आहे बापा.
अरे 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 अरे, फारच दयनीय अवस्था आहे. काय बरं असे करतात लोक, मला हेच कळत नाही. आजी उठा, उठून बसा तुम्ही.
ओ my बाई, हे मला वाटते का व हे ममता, हे ते जनाबुडी आहे का व हे? ते वाकाय शिवते ते तर रामलालची माय. हो, तेच आहे हे. पाय व माय, रामलाल आणि किसनलाल दोन पोरं आहेत ना, इले एकही वागवत नाही. सांग बरं बाई. हो ना, पाय बरं आता. पण का हो, काही असं बाई, शांताबाईच्या जवायला उलसक गर्व नाही बिचारे, उलसक गर्व नाही. हा, सरायशी बोलते, सब समान, गरीबाशी बोलते, श्रीमंताशी बोलते, पण आपल्याशी किती मोकळा बोलला पाहुणा. आणि त्या बुढीच्या लगे पाय म्हणते बातच धावून गेला, बुढी पडली ती लगे गाठोडं उचलून देते. आधी तुम्हाला लागलं काय विचारपूस करते. हा, थोडा फारणात राहते बाई, उलसक गर्व नाही बाई पाहुण्याले, लय साजरा आहे बाई. मी तर म्हणतो नजरच लागेल नाही नाही तर बाई. हो ना, खरंच आहे बिचारे पण.
उठा आजी, उठा उठा. तुमचा हात धरू का? तेजू, आजीला उठव, त्यांच्या डोक्यावर ठेवतो मी गाठोडं. ते आजी, मला सांगून द्या कुठून लिहून द्यायचं हे, मी लिहून देतो.
आता माय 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 भावना. अरे नाही बापा, नाही नाही, नेतो मी, नेतो. नाही आता आज तू नेशील बापा. हा, सकाळ कोण नेईन? त्याचं तरच आहे ना, मी नेतो.
बापा राजा, लय उपकार झाले रे तुये पोरा, लय उपकार झाले. हा, एवढा म्हातारा बाईले एवढी मदत केली, लय आशीर्वाद लागीन तुले माया, लय आशीर्वाद. लय मोठा माणूस होशील तू, लय मोठा. मोठा माणूस तर भले तू दिसूनच राहिला पोरा, पण याच्यापेक्षाही मोठा होशील. माया दुवा तुले लागतील बाबू. हा, नाही तर म्हातारा बायाले पाहून लोक तोंड फिरवतात, पण तू आला, मी मदत केली, मी विचारपूस केली. किती साधा आहेस रे तू. धन्य तुये माय बाप, हिरेच्या पोटी असा हिरा जन्माला आला. खरंच बापा, हा, लय चांगले संस्कार आहेत तुये. चाल बापा, दे बापा माया गाठोडं, जाऊ दे मला.
हो आजी, घ्या आता, सावकाश जा, शांततेनं जा आजी, शांततेनं जा.
हो रे राजा बापा, आता हळूहळू शांततेनं जातो.